नमस्कार, मी सुदर्शन मोहन टोनपे, राहणार शिराळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज आपण आपल्या पाच एकर क्षेत्रामध्ये डाळिंबीची बाग आहे, त्या बागेमध्ये उभं आहोत. ह्या बागेचे मार्गदर्शक महेश ताड सर यांच्या माध्यमातून आपण ही बाग आज हार्वेस्टिंगला आलेली, एक पंधरा वीस दिवस हार्वेस्टिंगसाठी बाकी आहेत. महेश ताड सरांचे आपण यूट्यूबच्या माध्यमातून मा महाराष्ट्र मा माझा चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांचे एक वर्षापूर्वी व्हिडिओ बघितले. ते व्हिडिओ बघितल्यावर त्यांचे व्हिडिओ आपल्याला चांगले वाटले, त्यांची काम करण्याची पद्धती, आणि त्यानुसार त्यांना आपण आपल्या बागेत बोलवून घेतले आणि आपण ही बाग आपण त्यांच्याकडे दिली. पंधरा ऑक्टोबरला ह्या बागेची पानगळ केलेली आहे आणि प पूर्ण संपूर्ण मार्गदर्शन हे ताड सरांचंच आहे. बागेला डोस, औषधं ही सगळे त्यांच्या म्हणण्यानुसारच चालू आहे. सगळं त्यांचं आपण शेड्यूल फॉलोअप केलेलं आहे. आज बाग आता एक तीनशे चारशे ग्रामच्या साईजमध्ये माल गेलेला आहे. पंधरा दिवस पंधरा आठ पंधरा दिवसात बागाची हार्वेस्टिंग होईल. ह्या माझा नऊशे झाडाचा एक प्लॉट आहे, एक साडेबाराशे झाडाचा आहे. ह्या नऊशे झाडामध्ये एक पंचवीस टन जास्तच माल निघेल. शेतकरी बंधूंना विनंती करतो की महेश ताड सरांचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला बाग करायला काय अडचण नाही. रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तर सगळे तुम्ही तसं त्यांचं काय आट नाही आपल्याला औषध त्यांच्याकडनं घ्या आहे, पण आम्ही सगळे औषध त्यांच्याकडनंच घेतो, जागेवर इथे पोचवतात मला औषधे. आणि ते काय मार्केटच्या रेटप्रमाणेच रेट आहेत, काय रेटमध्ये पण काही फरक नाही. मातोश्रीप्रमाणे परिवाराकडून आम्हाला चांगली सेवा मिळते. ह्याच्या अगोदर मी चार पाच मार्गदर्शक ठेवले होते, पण ह्यांच्या व्हिडिओ बघितल्यावर ह्यांचं मला मार्गदर्शन आवडलं. एक नंबर त्यांनी काम केलेलं आहे आपल्या बागेत. जर शेतकऱ्यांना द्रा डाळिंब शेतीत चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल, क्रांती घडवून आणायची असेल, तर आदरणीय महेश सरांना एक वेळा अवश्य त्यांच्या मातोश्री परिवाराला भेट द्या. शंभर टक्के तुमची त्यात चांगली प्रगती डाळिंब शेतीत होणार आहे. धन्यवाद.